नमस्कार मंडळी, आज खूप दिवसांनी येत आहे तुमच्याशी बोलण्यासाठी. आपण कॉमेडी short video Kasa banvaayacha ते सुद्धा चार पाच मिनिटाचा हे बघणार आहोत. ठीक आहे, म्हणजे खूप युनिक असं टॉपिक घेऊन येत आहे तुमच्याबरोबर शेअर करायला, जेणे आपल्या चॅनलचं नावसुद्धा तेच आहे की कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ. तर त्याबद्दलच मी थोडीशी माहिती देण्यासाठी आज आलेली आहे. तो सुद्धा आपण चार पाच मिनिटाचा कॉमेडी व्हिडिओ आपण शॉर्ट कसा बनवू शकतो त्याबद्दल मी थोडक्यात तुमच्याशी बोलणार आहे आणि तुम्हाला त्याचा उपयोगही खूप होणार आहे. आणि जर तुम्ही स्किप न करता हा जर पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितलात तर त्याचा तुम्हाला खूप उपयोग होणार आहे. तर स्किप न करता पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, ठीक आहे. तर चला मंडळी, वेळ न घालवता आपण सुरू करूया. ठीक आहे, की कॉमेडी व्हिडिओ किंवा शॉर्ट्स बनवण्यासाठी कोणते महत्त्वाचे पॉईंट्स लागतात. ठीक आहे, आता सुरू करूया आपण. तर सगळ्यात पहिला सगळ्यात पहिला म्हणजे टॉपिक येतो तो म्हणजे आयडिया. आयडिया आयडिया म्हणजे काय, ऑब्व्हियसली टॉपिक जेने मी आता तुम्हाला बोलते. ठीक आहे, आयडिया म्हणजे आपण आयडिया आपण असं सुचवायचं किंवा विचार करायचा की आपण कशावरती आपण म्हणजे कॉमेडी बनवू शकतो. ठीक आहे ना, आपण कोणत्या टॉपिकवर कॉमेडी व्हिडिओ बनवणार आहोत आपण ते आधी ठरवायचं. ठीक आहे, आपण ते आधी ठरवायचं. जसं की मी तुम्हाला एक्झाम्पल सांगते, आपण आपल्या मित्रांसोबत ही कॉमेडी बनवू शकतो, आपण ते एक टॉपिक घेऊ शकतो. ठीक आहे, दुसरं येतं मोबाईल, मोबाईल्स येतं किंवा रील्स येतात. हां, मोबाईलमुळे आजकाल खूप मुलं मोबाईल बघतात आणि ते त्या मोबाईलमध्ये ॲडिक्शन होऊन जातात, त्याबद्दलही आपण एक आधी कॉमेडी आपण बनवू शकतो. तसंच आपण ऑफिस झाला, शाळा झाली इत्यादी कोणतेही ठिकाण तुम्ही घेऊ शकता, त्याच्यावरतीही आपण कॉमेडी बनवू शकतो. पण ह्यापैकी आपण कोणता तरी एकच टॉपिक निवडायचा की त्याच्यावरती आपण कॉमेडी काहीतरी आपण करू शकतो, है ना. एकच कोणता तरी आपण जर टॉपिक निवडला तर कोणताच गोंधळ उडणार नाही. एक तर तुमचाही गोंधळ उडणार नाही आणि आपले जे व्हिडिओ, आपले जे फॉलोवर्स आहेत, आपले जे लोक आहेत बघणारे, त्यांचाही गोंधळ उडणार नाही. आपण एकच टॉपिक निवडला तर. ठीक आहे, हे झालं पहिलं. आणि दुसरं म्हणजे येतं, आता आपण टॉपिक निवडलं, ठीक आहे, आता टॉपिक निवडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कसं आपण स्क्रिप्ट लिहू शकतो, कसं आपण स्क्रिप्ट बनवू शकतो, म्हणजे दुसरं येतं ते म्हणजे छोटं स्क्रिप्ट तयार करायचं. दुसरं काय तर छोटं स्क्रिप्ट तयार करायचं, म्हणजे स्क्रिप्ट आपण बनवायचं. ठीक आहे, आणि ते स्क्रिप्टसुद्धा कसं असलं पाहिजे आहे, एक चार पाच मिनिटाचं असलं पाहिजे. कसं असलं पाहिजे, चार पाच मिनिटाचं. तर त्या चार पाच मिनिटामध्ये सगळ्यात पहिलं जे तीस सेकंद येतं, सगळ्यात पहिला जो येतो तो तीस सेकंद येतो. तर तीस सेकंदामध्ये आपण आपला इंट्रो द्यायचा असतो. इंट्रो म्हणजे काय, इंट्रोडक्शन. ठीक आहे, त्या तीस सेकंदामध्ये आपल्याला इंट्रोडक्शन द्यायचं असतं आणि ते तीस सेकंद असतात ते खूप महत्त्वाचे असतात. ठीक आहे, जे तीस सेकंद असतात ते खूप महत्त्वाचे असतात.
त्याच्यात तुम्ही लोकांना हसवू शकता, ठीक आहे, ह हसवू शकता. काही तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता की जेणेकरून लोकं तिथे एंगेज राहतील, म्हणजे थांबतील व्हिडिओ बघण्यासाठी की आता पुढे अजून काही येणार आहे. त्यामुळे ते लोकांना हसवण्याचं काहीतरी आपण त्या स्क्रिप्टमध्ये लिहू शकतो किंवा दाखवू शकतो, जेणे काय लोकं असतात ते व्हिडिओ पाहण्यासाठी तिथे एंगेज राहतील. ठीक आहे, हे झालं तीस सेकंद पहिलं. दुसरं म्हणजे मिडल. मिडल म्हणजे मधला भाग, ठीक आहे. तिथे तो येतो आपला तीन मिनिटाचा, तो तीन मिनिटाचा येतो, तर तिथे आपण काहीतरी पंच टाकायचा, काहीतरी एखादा छानपैकी डायलॉग टाकायचा किंवा एखादा जोक टाकायचा. ठीक आहे, जर आपण एक जोक म्हणालो किंवा एक डायलॉग टाकलं, मजेशीर कोणताही आपण तुम्ही डायलॉग टाकू शकता, ते टाकलं तर ते सुद्धा पाहण्यासाठी लोकं तिथे थांबतात. ठीक आहे, ते का लोकं पाहण्यासाठी तिथे थांबतात. आणि मग आपलं तीस सेकंद झालं इंट्रो, दुसरं झालं आपलं मिडल जो तीन मिनिटाचा झाला, आणि नंतर येतं ते एंडिंग. एंडिंग येतं ते काय येतं, एक तीस साठ सेकंदाचा असतो एंडिंग व्हिडिओचा. ठीक आहे, तीस सहा सेकंदाचा येतो, तो शेवट असतो. ठीक आहे, तो शेवट आपला काहीतरी ना ट्विस्ट असला पाहिजे, त्या शेवटी आपला ट्विस्ट असला पाहिजे, ट्विस्ट टाकायचा किंवा एखादा एक जोक टाकू शकतो आपण, कोणताही एखादा छान असा भारी मधला एक जोक आपण त्याच्यात टाकू शकतो. ठीक आहे, आणि त्याबद्दल मी एक टिप सांगते की स्क्रिप्ट लिहिताना डायलॉग हे कसे असले पाहिजे, छोटे असले पाहिजे, कसे छोटे ठेवायचे आहे ना. आणि त्यामध्ये आपण जर छोटे डायलॉग टाकले आणि आपण जे डायलॉग बोलत गेलो तर त्या डायलॉगच्या मध्ये थोडा पाऊससुद्धा झाला पाहिजे. काय झाला पाहिजे, पाऊस, म्हणजे स्टॉप राहायचा आपण. ठीक आहे, त्याने काय होतं, आपली लोकं जे आपले ऑडियन्स जे असतात, जे फॉलोअर्स असतात ते बघतात, ते तिथे थांबतात आणि हसण्याचं जर काय असेल जॉब तर तेवढ्या वेळात ते कवर होऊन जातं. ठीक आहे, हे झालं आपण स्क्रिप्ट लिहितानाच्या काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण लक्षात घेऊन ते आपण करायचे असतात. ठीक आहे, आणि तिसरं जे येतं ते येतात कॅरेक्टर्स. काय येतात ते कॅरेक्टर्स. ते तर आपल्याला माहिती आहेच की आपण जर एखादी स्क्रिप्ट लिहितो, आपण एखादा जर टॉपिक बनवतो, त्याच्यासाठी खूप महत्त्वाचे असतात ते असतात कॅरेक्टर. तर कॅरेक्टर आता कॉमेडी आपण बनवतोय, शॉर्ट्स बनवतोय, व्हिडिओ बनवतोय, ठीक आहे, तर ते कॉमेडीसाठी कॅरेक्टर महत्त्वाचे असतात. तर ते कॅरेक्टर मिनिमम किंवा जास्तीत जास्त एक किंवा दोन असले पाहिजेत. किती असले पाहिजेत, एक किंवा दोन असले पाहिजे. हां, आणि ते जास्त असता कामा नये, कॅरेक्टर हे जास्त असता कामा नये. ठीक आहे, हे झालं तीन. आता चौथं, चौथं येतं बघा, आपलं पहिलं झालं आपण टॉपिक लक्षात ठेवला, कशावरती आपण करणार आहोत कॉमेडी. दुसरं आलं स्क्रिप्ट लिहिलं, स्क्रिप्ट लिहिताना आपण लक्षात ठेवलं. तिसरं म्हणजे होतं ते, ते होतं आपलं कॅरेक्टर, ते होते आपले कॅरेक्टर. आणि आता चौथं येणार, हे सगळं आपलं रेडी झालेलं आयडिया झालेली आहे आपली, आपण स्क्रिप्ट बनवलेले आहे, आपले कॅरेक्टर रेडी झालेले आहेत. आता वेळ येते ती म्हणजे शूटिंग करायचं. शूटिंग कसं करायचं? आता शूटिंग करताना आता काही लोकांकडे छान छान कॅमेरे नसतात, हे ना, भारी भारीतले कॅमेरे अजिबात नसतात. आपल्याजवळ असतो तो आपला साधा मोबाईल, हो की नाही, आपला असतो तो साधा मोबाईल. आता तो जो मोबाईल असतो, आपल्या मोबाईलचा जो कॅमेरा असतो, आपण मोस्टली त्यानेच आपण शूट करतो, हो की नाही. पण तो जो कॅमेरा असतो, आपण त्या मोबाईलने शूटिंग करतो, सगळं आपण रेकॉर्डिंग करतो, व्हिडिओ बनवतो. पण तो व्हिडिओ बनवताना सुद्धा आपल्या आजूबाजूला उजेड असला पाहिजे. काय असला पाहिजे आपल्या आजूबाजूला? उजेड असला पाहिजे. म्हणजे कसं, उजेड असेल, प्रकाश असेल तर आपण जे काय करतोय ते स्पष्टपणे दिसतं. ते काय होतं, स्पष्टपणे दिसतं आजूबाजूला, किंवा आपण काय बोलतोय, आपण काय कॉमेडी करतोय हे आपल्या लोकांना सगळ्यांना दिसतं. त्यामुळे आपल्या आजूबाजूला उजेड असला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या मोबाईलने शूटिंग करणार आहोत, व्हिडिओ बनवणार आहोत, तर तो जो मोबाईल असतो तो स्टेबल असला पाहिजे. कसा असला पाहिजे? स्टेबल. म्हणजेच कसं, तो स्थिर असला पाहिजे, तसं हसता हलता कामा नये. अगर तो हलता हलत असेल, हे असेल तर आपला व्हिडिओ तो व्यवस्थित होणार नाही. खूप लोकं असं असतात की तो जो मोबाईल वापरतात व्हिडिओ करण्यासाठी तो असा असा हलतो, हात असा असा हलतो, बरोबर. तर त्याने काय होतं, आपला व्हिडिओ बरोबर होत नाही, क्लिअरिटी येत नाही. तर जर तो आपला मोबाईल व्यवस्थित स्टेबल असला पाहिजे, आपल्या हातात होल्ड असला पाहिजे व्यवस्थित. नाही तर मी तुम्हाला सजेस्ट करू शकते की तुम्ही एखादा स्टँड भी वापरू शकता. मोबाईल त्याच्यावरती ठेवायचा आणि तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. मोबाईल स्टँड घेऊ शकता, हां, त्याचा तुम्ही उपयोग करू शकता शॉर्ट्स बनवण्यासाठी किंवा रील्स करताना, हे की नाही, न नाहीतर व्हिडिओ बनवताना. आणि तो सुद्धा तुमचा व्हर्टिकलमध्येच शूट करायचा आहे, ठीक आहे. व्हर्टिकल असतो त्याच्यामध्ये तुम्हाला ते शूट करावं लागणार आहे. हे झालं आपलं शूटिंग कसं करायचं, चौथं होतं. आणि त्याच्यानंतर येतो पाचवं. नंतर काय येतं पाचवं. आता आपण जो कॉमेडी बनवत आहोत, कॉमेडी व्हिडिओ बनवत आहोत, शॉर्ट्स बनवत आहोत, त्याच्यामध्ये आपलं ऑब्व्हियसली कॉमेडी टायमिंग येतो, तो खूप महत्त्वाचा असतो. कॉमेडी टायमिंग खूप महत्त्वाचा असतो, है ना. आता आप आपला जो व्हिडिओ आहे तो कॉमेडीवरतीच आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं कॉमेडीवरतीच आहे. आणि जे डायलॉग असतात, है ना, आपण जे कॉमेडीवरती जे डायलॉग बोलणार त्याच्यानंतर आपण थोडंसं पॉज घ्यायचं, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, है ना, थांबायचं थोडा वेळ. आपण एखादा डायलॉग बोलला, कॉमेडी कॉमेडी कोणताही डायलॉग बोलला तर थोडा वेळ थांबायचं, पाऊस घ्यायचं, है ना. आणि घेतल्यानंतर आपण ॲक्टिंग तर करणार, कोणतं तरी कॉमेडी आहे एखादं, आपण ॲक्टिंग करणार, मग ते ॲक्टिंग जे करणार त्याचं तुम्हाला रिॲक्शन कॅप्चर करायचं आहे. आता एखाद्या कॉमेडी आपण बोललो, कॉमेडी ॲक्टिंग केलं, डायलॉग बोलला की जे आपल्या चेहऱ्यावरती जे दिसतं किंवा आपल्या बॉडी लँग्वेजवर जे दिसतं रिॲक्शन, ते ॲक्टिंग ते तुम्हाला तुम्हाला कॅप्चर करायचं आहे. ठीक आहे, ते खूप महत्त्वाचं आहे. हां, ॲक्टिंग करता ॲक्टिंग करताना कधी कधी बघा आपण ॲक्टिंगच्या भरामध्ये आपण कधी कधी ओव्हरही करून जातो, पण इतकंही ओव्हर करायचं नाही की ते आपलं कॉमेडी दिसणार नाही. त्यामुळे आपण थोडंसंच ॲक्टिंग करायचं, ओव्हरवर ओव्हर करायला जायचं नाही. ठीक आहे, हे सगळं झालं आपल्या कॉमेडी टायमिंगबद्दल. ठीक आहे, आणि आता येतो तो म्हणजे आपल्या कॉमेडी व्हिडिओचा शेवट म्हणजे एंडिंग. एंडिंग आता कसं करायचं बरं? एंडिंग आपण असं केलं पाहिजे ते म्हणजे साधं आणि स्मार्ट, म्हणजे एकदम इझी, एकदम साधे आणि स्मार्टनी आपण त्याचं एंडिंग. I hope तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचा उपयोग होईल की व्हिडिओ बनवण्यासाठी, शॉर्ट्स व्हिडिओ बनवण्यासाठी. मी असा आशा करते की तुम्हाला खूप आवडला असेल म्हणून. ठीक आहे, तर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाची आणखीन एक टिप्स तुम्हाला देते, एक एक दोन टिप्स देते आहे. ठीक आहे, आता त्याला तुम्ही व्हायरल होण्यासाठी गृहीत धरू शकता. ठीक आहे, ते टिप्स आहेत. सगळ्यात पहिला टिप्स आहे ते म्हणजे तुमचे जे व्हिडिओ आहेत ते तुमचे एक पाच सात सेकंद असतात, पाच सहा सेकंद असतात, त्याला तुम्ही छानपैकी हुक लावू शकता. त्याने काय होतं की तुमचा व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी मदत होतं. एक तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा उपयोग तुम्हाला होणार आहे. आणि तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला ह्या सगळ्यांची माहिती कशी वाटली आणि आणखीन कोणत्या वेगळ्या गोष्टीवरची जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. मी त्याच्यावरती आणखीन व्हिडिओ घेऊन येऊ शकते की तुम्हाला अजून कशाची माहिती हवी. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ह्याचा काही उपयोग होईल. तर नक्कीच तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि thank you so much.